कोण ओरडलं तुला? मा ओरड.
ही माझी नणंद आहे का?
रोहित भाऊजी, कसं वाटतंय पुढे बसून?
मैंने कुछ नहीं लिया है, मैंने कुछ नहीं लिया.
अरे वा, नाही.
रसिका, तुझ्या हे घेऊन.
रात्री रोशनला टक्कल पडत काही दिवसांनी. ज्या दिवशी तुला डॉली मावशीने टोकलं त्या दिवशी तू समजून
हा मग मी बोलते
ग.
घ्यायचं की आपण आजारी पडणार, त्याच्या अगोदर हे करून घ्यायचं.
काकांचं गेले अगं. बरं बरं, ठीक आहे, चालेल चालेल. मग मला कॉल तरी करशील मग ग या आले.
मग तू माझ्याकडे
सर्दी झाले, गोळे खायचे फार हाऊस ना त्याच्यामुळे.
हा.
अरे मला गोळा.
हा, ठीक आहे, चालेल.
हो, येस.
तुमचे फाउंटन सुरूच असतात.
Shut up.
मला ड्रायर आणले.
Good morning. नाही ना, आता किती वाजले? दुपारचे दोन वाजले.
गुड आफ्टरनून.
आम्हाला आता आम्ही निघणार होतो बाराला, वाजले दोन.
Good evening.
आणि
माझ्या नवऱ्याला डायरेक्ट कट मारून.
रोहित भाऊजी खरंच आमचे चांगले आहेत. आमची बहीण जास्त आगाऊ आहे.
मी राहिली ना.
हा हा, याची यांची अक्कड सासू, मी त्यांची बहीण आहे.
ही अक्कड सासू माझ्या, ही माझ्या बहीण,
हा
ही माझी नणंद आहे का?
हा, म्हणजे मी सांगणार, म्हणजे मी जसं सांगणार तसं तुला तुम्हाला तुला ऐका.
काय गोंधळ आहे? कोण कोणाचं? आणि पण पण नंद्याचा भाऊ जायचं ना, आता केवढं आहे की एक दिवस सुद्धा फोन टळत नाही आमचा.
ही माझी पोरगी आहे, ही माझी पोरगी आहे.
हम्म. आणि हे हे माझा बाबू आहे, माझं हे बुकडो बुकडो बुकडं आहे माझं हे.
बुकर आहे.
नुसतं नुसतं रात्री आम्हाला रात्री दोन वाजले, इतकं डांबरट झोपू दिलं नाही रात्री आम्हाला ह्या मुलाने. तर आता आम्ही निघालो आहे.
हे बघा, आम्ही इथे पुढे ना भांडायला गेलो होतो.
सेम हम्म. तू येऊ नको, तू तुझा अवतार चांगला नाही असंही मला बोले.
पुढे आम्ही भांडायला गेलेलो.
मला घेऊ नको, माझा अवतार चांगला नाही. ही बाई नाही नाही, ही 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 मुन्नाची चुन्ना. आई ग. हम्म. काय नाही, आता आम्ही निघालोय दादरला. आता पहिले आम्ही इंदामाताला जाऊ, तिथे बघू काय आवडलं ठीक आहे, नाही तर दादरला जाऊ. ते चालायला पण भीती वाटते माहिती काय प्रॉब्लेम आहे, डायरेक्ट कावळा असा प्रसाद देऊन जातो डोक्यावर.
झाडा झाडाखाली उभं राहायचं.
हां, डायरेक्ट डायरेक्ट म्हणजे डोकंच घाण करतं ते. काल मला वाटतं इथं गेलं होतं ना कनिष्काचं, काल कनिष्काचं कनिष्का आ, आ, आ. मी सुद्धा मला पण किळस आली असते.
आई कुठे आहे? आई, आई,
त्या दोघी गेल्या आहेत कॉलेजला, आयुष्काचं काम होतं, ते आम्हाला तिकडे जॉईन होणार.
आई, ती इथे भेटली ती याची दुधाची पेप्सी.
कोणी माझ्या पायावर पाय ठेवला? आराध्या, असं धुवेल ना तुला मी.
मी तिथे तुझ्या
अरे
नाही, हां, दिसले दिसले.
इकडे.
चला तर आता आपण भेटूया ट्रेनमध्ये.
करतो तिकडे बघितलं रे
प्लीज आराध्या, नाही नाही, पटकन.
ते ब्रिटानिया आता टाइमपास, ब्रिटानिया टाइमपास.
पेप्सी पेप्सी. हा चला बाहेर निघ. झालं ना तुझं काम? बाहेर निघ चल. प्लीज चल बेटा.
तू नको मला
जा ना.
रोज रोज भारी लागते.
कसे पोरं आहेत रे यार तुम्ही. ए ऋतिक रोशन, शिका आयुष्मान आयरनचा आयरनचा ऋतिक रोशन बघायचा का तुम्हाला?
आहे आहे रामचा.
हा बघा, हा आमचा ऋतिक रोशन. हो
हो ना, झाले ना, सहा झाले ना. सहा कस काय मम्मी?
चला रे, चला ना रे.
सात झाले आई, सात.
सात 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 झाले, आठ आठ आठ.
आठ कोणती?
आणि हे काय काकांनी घेतले, काकांनी घेतली.
काका काकांनी
काका तर एक लहान पोरगाच आहे.
मास्टर आहे हा, पुढे पुढे पळतो. अरे यार, ऐकायला पाहिजे ना, मध्ये मध्ये किती थांबतात. चलो मास्टर चलो. गँग फॉलो मी.
ए मला पण घ्या.
मास्टर कोण तू? तुला आम्ही ओळखत नाही.
तुझी कोण कोण
त्या हातात घे ना. नाही जमत मला, या हातात नाही जमत. लेफ्ट लेफ्ट हँड नाही जमत.
चॉकलेट आहे बघ सुभाष.
ते सर्व झाले सोबत.
आणि मी घड्याळ आपलं.
काय आलं झालं? आता आम्ही चाललो आहे कळवा स्टेशनला.
हे तर काय काय
इथून आता आम्ही जाणार दादरला.
सेम आहे.
दोन रिक्षा केल्या, एक एका रिक्षामध्ये बॅक साईडला बॅक आमच्या मागून स्मृती इथे येत आहेत. रोहित भाऊजी, कसं वाटतंय पुढे बसून? छान वाटतंय.
बाबा तिकडे आपण आता उभं होतो.
त्या साईडला ना,
हा.
त्याला ऋतिक रोशनला पाठव इकडे. चल इकडे बेटा.
तू कोण आहे?
रोहित तिकडे.
हाय, आम्ही चाललो आता दादर शॉपिंग करण्यासाठी.
यार आम्हाला घ्या ब्लॉग मध्ये.
हे सगळे आले आहेत शॉपिंग करण्यासाठी.
मला हात
त्यांना मी घेऊन चालली आहे. पण सगळ्या चिल्लर पार्टी जी आहे ना, सगळे आगाऊ.
थांब थांब. ए मला पण.
ही पण आगाऊ आहे. ही पण, हा ही पण आगाऊ आहे.
बस खूप छान ठेव.
बघा आराध्या, एवढाच पत्ता आहे, एवढाच टेकलाय तो.
काय? हा
कळालं का?
हा.
ये इकडे. अरे ये ना. नाही ना, आम्ही उतरलो आहे दादरला. आता इथून आमची शॉपिंग चालू होईल. हे झालं की मग आम्ही इंदामाताला जाणार आहोत. आता दुपारची वेळ आहे म्हणून जरा गर्दी कमी, म्हणजे गर्दी तर नाही कमी नाहीच आहे, पण संध्याकाळपेक्षा नक्कीच कमी आहे. चल रे.
जशी जमेल तशी मी शूटिंग करेल, पण पूर्ण होते की नाही, कारण गर्दी असल्यामुळे कधी कधी शूटिंग घ्यायला नाही जमत आहे. जेवढं शक्य तेवढं मी घेईन. मी जे आहे अं, नक्षत्राच्या अलीकडे सुविधा फॅमिली शॉपच्या या समोरच आहे. आता इथून आमची खरी शॉपिंग चालू होणार आहे, हो की नाही? हे आहे दादर मार्केट. आ हे शंभर शंभर रुपयाला आहे, कुठले घ्या शंभर रुपयाला. त्यात आम्ही दोन तीन टी शर्ट घेतले, ते आम्ही तुम्हाला दाखवू नंतर कुठले घेतले, ओके नाही?
चला.
बाद में दिखाएंगे कौन सा है.
कुर्ती इथे कुर्ती.
Yes. आता आम्ही हे नक्षत्र मॉल आहे, नक्षत्र मॉल पासून आता प्लाझा प्लाझाकडे चाललोय. काय ग, नाईट ड्रेस? तिथे कलर बघ कुठले आहे?
दुसरीकडे पुढे बघ, पुढे बघू ना अजून. दोन घ्या असं.
दोन घे ना मग ते.
हे होईल ना पण.
मग होईल ना,
हे बेटा, याला होईल का बघ, नाही तर उगाच.
आरामात होईल ग. Dozen dozen dozen. पाय दुखतोय असं? काय झालं बेटा? शिवाक्ष? नाही नाही, शिवाक्ष, काय झालं बच्चा? कोण ओरडलं तुला? मा ओरडली? वाईट वाटतंय? हा, वाईट वाटतंय खूप. इगो हर्ट झाला बेटा. शिवाक्ष, ए शिवाक्ष,
चल उठाय.
चल आण त्याला इकडे. गर्दी गर्दी, सर्वीकडे गर्दी.
गाईज, ब्रेकिंग न्यूज, अचानक नैनेशने किचन दाखवलं, अजून दोन किचन घेतले.
ए गाईज, इकडे बघा,
हॉरिबल सिच्युएशन एकदम.
प्रचंड गर्दी. हा, दिसताय का?
हॅलो, हा निघालोय, निघालो निघालो.
ट्रेन मध्ये झाले आमचा गोंधळ नेहमीचा. आले का
पन्नास कुठे हो?
ही आमच्या दादर मधली गर्दी, पण अला मुंबई
याला म्हणतो मुंबई.
झालं ना
आपण त्यांना कोंबड्यांसारखी कसे ढकलले
एकदम.
हे मुन्ना, स्टेशन आलं, दे तिचा मोबाईल.
का?
मग चढतील ना आता, काही उतरतील, काही चढतील.
याच्यात इतकी गर्दी. ए, मला पण घ्या. हॅलो गाईज, चला स्टेशन जवळ.
मज्जा आली, पण मज्जा आली. लोकलची मजा वेगळीच असते.
अरे, माझा गॉगल.
<laughs> ट्रेन मध्ये उतरला, तुझ्यात काय पराक्रम झाले?
काय झाले?
हा? अशा प्रकारे आम्ही ट्रेन मधून उतरलो आहे. पहिला अवतार बघ कसे झाले आपले. धावायचं नाही. ते आहे शंभर.
ये दो सौ, ये शंभर.
मैंने कुछ नहीं लिया है, मैंने
अरे वा. नाही.
ए डॅडी.
मला त्याला येते ना.
चांगला वाटतोय, सगळा वाटतोय.
बॅग दे ना मला. एवढा कलका आहे, तुम्ही बघितलं का? आमच्याकडे जो शॉपिंग करून आले, आता जो तो आपली आपली डिवाइड करताय, कोण कुठे, कोण कुठे. ही मध्येच. हा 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 दे.
ढगळा वाटतोय.
ब्लाऊज फ्रेंड आहे ना ती, ना ना ना.
काय?
तिथे फक्त हाईटचा थोडासा इश्यू होतो, इथपर्यंत लटकतात त्या पॅन्ट पण होतात.
आता माझी बॅग बघा किती गच्च ज- भरली आहे, जागा नाही आहे अजिबात. हे काय?
ताई, माझा चष्मा दे ना तुझ्या ह्याच्यात. अच्छा, तू माझा.
काय?
हे अगं जिजूंकडे इथे होता ना.
The next day.
ती बडबड पण टाकणार आहे मी ब्लॉग मध्ये. कर बडबड.
आपण टाक ना, जास्त आहे, बरोबर आहे की नाही? जिथे तिथे आपलं. आम्ही चाललो आज राणीच्या बागेत. आम्ही पावभाजी करून देणार आहे मुलांना. ती गडबड गडबड आहे.
आणि आम्हाला?
तुम्ही आता जा, तुम्ही आमच्यासोबत नाही ना? डब्यात घेऊन जाऊ शकता ना तुमच्या?
नाही नाही डबा डबा नाही.
काय बेटा?
प्रिन्स दादा रेडर लाईटला मला डोळ्याला खराब करतोय.
डोलाला खराब करतो, तुझ्या डोलाला खराब.
चालूच नाही बघ. कुठे चालू आहे बघ, चालू.
त्या तीन बहिणी पावभाजी करता आहे.
हा, पावभाजी करतोय, रडतोय. इतका कांदा इतका घाण कडू आहे.
कांदा खूप.
चला यार, आवरा लवकर पटापट पटापट. भाऊजी आवरला का? रोहित भाऊजी यांना खरं लेट होतं. रोहित भाऊजींना इतका वेळ होतो प्रत्येक ठिकाणी.
काय छळला आम्हाला.
काय काका? प्रसाद नाहीये, ते मुरमुरे. प्रसादाचे मुरमुरे नाही, त्यांना वेगळं वाटलं ते. चलो. हा, ए हिरो, हिरो कुठे चालला तू? ऋतिक रोशन, आयरांचा ऋतिक रोशन, कमी यार. आयराचा ऋतिक रोशन शहाणाच आहे पण जास्त.
बापा. का हो ऋतिक रोशनचे पप्पा राकेश रोशन?
राकेश रोशनला टक्कल पडा काही दिवसांनी.